नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. ज्यावेळेस आपण हॉटेलमध्ये जातो त्यावेळेस एक भाजी आवर्जून मागितली जाते, ती म्हणजे पनीरची. पण आज आपण पनीरची भाजी खूप वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. कोणत्याही भाजीमध्ये ग्रेव्ही करायची जर असेल ना तर कांदा टोमॅटो हा लागतोच. शिवाय आपण त्याच्यामध्ये लसूण आणि आलंसुद्धा घालतो. पण या भाजीमध्ये आपण कांदा टोमॅटो लसूण आलं असं काहीच नाही आपण घातलं, तरीसुद्धा ही भाजी इतकी अफलातून लागते ना, रोज खाल्ली तरीसुद्धा मन भरणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान तापल्यानंतर इथे मी दुधी भोपळा साल काढून इथे बारीक फोडी करून घेतलेले आहेत. तर इथे दुधी भोपळा मी अर्धाच वापरलेला आहे. इथे मी जी भाजी करणार आहे ती चार लोकांना पुरेल इतकी भाजी करणार आहे, त्यामुळे इथे मी दुधी भोपळा अर्धाच वापरलेला आहे. दुधी भोपळा आपल्याला तेलामध्ये छान दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. छान शिजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शिमला मिरची घातलेली आहे. तर इथे मी बारीक केलेली शिमला मिरची एक घातलेली आहे. त्यानंतर दोन मिरच्या घेतलेल्या आहेत इथे मी. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा इथे मी बदाम घातलेले आहेत. तर या भाजीमध्ये आपल्याला तिखट मसाला किंवा इतर कोणतेही मसाले घालायचे नाही आहेत, त्यामुळे इथे मी हिरवी मिरची घातलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले तेजपत्ता घालायचा आहे आणि एक तुकडा इथे मी दालचिनीचा घेतलेला आहे. आता सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर लो फ्लेमवरती आपल्याला झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवल्यामुळे दुधी भोपळा पटकन शिजला जातो आणि भाजीला वेळसुद्धा लागत नाही. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, इथे पाच मिनटं आपली झालेली आहेत आणि मस्तपैकी दणदणीत वाफसुद्धा आलेली आहे, म्हणजे भाजीसुद्धा आपली शिजला गेलेली आहे. आता ही भाजी आपल्याला अजून एखादा मिनिट ठेवून द्यायचे, म्हणजे याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल. या भाजीमध्ये आपण कांदा आणि टोमॅटो वापरलेला नाही आहे, तर या भाजीपासूनच आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत. भाजी आपली शिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी पनीर घेतलेलं आहे. इथे दोनशे ग्राम इतकं पनीर घेतलेलं आहे. पनीरचे आपल्याला इथे चौकोनी भाग करून घ्यायचे आहेत. हे घरचंच पनीर आहे, घरी केलेलं हे पनीर आहे. पनीरसुद्धा इतकं सॉफ्ट झाले ना, तुम्ही बघू शकता बघा, मस्त एकदम नरम झालेलं आहे. तुम्हाला या पनीरची रेसिपी जर हवी असेल ना तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. लवकरच तुमच्याबरोबर ही रेसिपी देखील मी शेअर करेन. त्यामध्ये आता मी दोन चमचे दही घातलेलं आहे. दही आपल्याला घट्ट पाहिजे आहे, पाणी अजिबात नाही ठेवायचं याच्यामध्ये. अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथे मी कसुरी मेथी घातलेली आहे एक चमचा. कसुरी मेथी थोडीशी हातावरती चोळून घालायची आहे, त्यामुळे याचा फ्लेवर मस्त येतो. आता सगळं साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे आणि याला पाच मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. ही स्टेप केल्यामुळे पनीरला सुद्धा मस्त चव येते. आता आपण बघूया दुधी भोपळा शिजलेला आहे की नाही.
तर तुम्ही इथे बघू शकता बघा, मस्तपैकी हा दुधी भोपळा छान शिजला गेलेला आहे आणि बाकीचा जिन्नससुद्धा छानपैकी शिजला गेलेला आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करूनच मिक्सरमध्ये याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण एकदम आपल्याला बारीक तयार करायचं आहे, त्यामुळे भाजीची ग्रेव्ही ना छान दाटसर तयार होते. आता त्याच कढईमध्ये एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला एखादा मिनिट हे पनीर परतून घ्यायचं आहे. असं पनीर परतल्यामुळे भाजीला छान चव येते आणि पनीरलासुद्धा एक वेगळीच चव येते, त्यामुळे एखादा मिनिट आपल्याला पनीर असं परतून घ्यायचं आहे. चला तर इथे पनीर झालेलं आहे, आता आपण याला काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला वाटलेला मसाला घालायचा आहे. तर इथे मी दुधीचा मसाला तयार केलेला आहे, तो याच्यामध्ये घालायचा आहे. वाटण छान आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, पाणी अगदी लागलं तर अगदी थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे. ही भाजी ना घट्ट छान लागते आणि इतकी रिच आणि इतकी क्रीमी टेक्स्चरची ही भाजी तयार होते ना की कोणाला खरंसुद्धा वाटणार नाही कांदा टोमॅटो न वापरता केलेली आहे. तर मसाल्याच्या भांड्यामध्ये मी थोडंसं अगदी पाणी घेतलेलं आहे, ते आपल्या याच्यामध्ये घालायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. दुधी भोपळा तर आपण शिजवूनच घेतला होता, फक्त ग्रेव्ही याची थिक व्हावी, छान दाटसर व्हावी यासाठी आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर आपल्याला पनीरचे पीससुद्धा घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एखादा मिनिट छान परतून घ्यायचा आहे. थोडीशी घट्टसर झाली भाजी की गॅस बंद करायचा आहे आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, खाण्यासाठी भाजी आपली इथेही तयार झालेली आहे. पण खरं सांगते मंडळी, ही भाजी इतकी छान लागते ना की तुम्ही पाहुण्यांसाठी सुद्धा करू शकता किंवा काही खास भाजी करायची असेल त्यावेळेस सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. इतकी सगळ्यांना आवडेल ना की सगळे बोटं चाटून पुसून खातील. नवरात्रीच्या उपवासाला कांदा लसूण खात नाही तर अशा वेळेला ही भाजी नक्की ट्राय करून बघा, इतकी सगळ्यांना आवडेल. तुम्ही पुरी भाजीबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा ही भाजी खूपच छान लागते. तर अशा पद्धतीने एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.